Milind Engineers, Shikrapur, Pune यांच्या हेवी ड्युटी 8 HP भोंगा मशीनच्या मेंटेनन्स संदर्भात आता आपण विस्तृत माहिती घेणार आहोत. या व्हिडिओमध्ये आता आपण ह्या मशीनला विविध ठिकाणी लागणाऱ्या बेअरिंग, चैन, जॉईंट्स आणि गिअरबॉक्स याला कशा प्रकारे ग्रीसिंग आणि ऑइलिंग केले जाते याबद्दल विस्तृत माहिती घेणार आहोत. लागणारे साहित्य: ग्रीस गन आणि ऑइलची बुधली. ग्रीस गनच्या पुढच्या पाईपला लावण्यासाठी अशा प्रकारचा बेंड नोझल विकत आणावा, जो निमुळता असल्यामुळे ग्रीसिंग करण्यास सोपे जाते. मशीनला एकूण 3 रोलर असतात. 3 रोलरला दोन बाजूला एकूण 6 बिअरिंग असतात. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे 6 बिअरिंगला सर्वप्रथम ग्रीसिंग करावे. त्यानंतर मुख्य चेनला ग्रीसिंग करावे. त्यानंतर रोलरच्या साईड चेनलाही ग्रीसिंग करावे. चला तर आपण आता ग्रीस गनने कशा प्रकारे ग्रीसिंग केले जाते त्याचे प्रात्यक्षिक पाहूया. मेन शाफ्टला एकूण 3 बिअरिंग असतात. या बिअरिंगला ग्रीसिंग करणे अत्यंत महत्त्वाचे असते, त्यामुळे आठवड्यातून एकदा तरी या बिअरिंगला ग्रीसिंग करत जावे. ग्रीसिंग करण्यापुरते या बिअरिंगला लावलेले ग्रीस निप्पल तात्पुरत्या स्वरूपात काढून ठेवा आणि ग्रीसिंग झाल्यानंतर ते पुन्हा जिथल्या तिथे लावून टाका. त्यामुळे त्या होलमध्ये घाण जाऊन ते बुजणार नाहीत.
आता आपण मशीनच्या मेन शाफ्टच्या 3 बिअरिंगला चांगल्या प्रकारे ग्रीसिंग करूयात. या बिअरिंगला ग्रीसिंग करणे हे खूप महत्त्वाचे आहे. आठवड्यातून कमीत कमी एकदा या तिन्ही बिअरिंगला चांगल्या प्रकारे ग्रीसिंग करा. मशीनच्या मेन चेनला योग्य प्रकारे ग्रीसिंग करा. चेन स्प्रॉकेट अर्थात चेन गिअर याचा हा मोठा नट लूज झाला असल्यास त्याला टाईट करा. रोलर चेनला चांगल्या प्रकारे ग्रीस चोळा. त्यानंतर ऑइलची बुदली घेऊन विविध ठिकाणी ऑइल सोडा, जसे की जॉईंटच्या पिना. त्यानंतर रोलरच्या साईड प्लेट या वर खाली होत असल्यामुळे येथे घर्षण खूप मोठ्या प्रमाणात होते. या ठिकाणी ऑइल सोडणे खूप महत्त्वाचे आहे. 2 दिवसाआड येथे ऑइल सोडावे. मशीनचे ऑइलिंग आणि ग्रीसिंग पूर्ण झाल्यानंतर मशीनचे सर्वच्या सर्व नटबोल्ट व्यवस्थित टाईट करावेत. भोंगा मशीनचे नटबोल्ट वारंवार लूज होत असतात. हे नटबोल्ट लूज झाल्यामुळे पार्ट आपल्या जागेवरून निसटतो आणि त्यामुळे ते एकमेकांवर आदळून मशीनमध्ये तूटफूट होऊ शकते. त्यामुळे मशीनचे सर्व नटबोल्ट व्यवस्थित टाईट करा आणि ब्लेडला नियमित धार लावा. धन्यवाद. Milind engineer, Shikrapur, Pune.